नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी एक्सप्रेस या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, Mangesh Sable हे येणाऱ्या 18 तारखेला जालना लोकसभा मतदारसंघामधनं अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत आणि त्याची तयारी म्हणून त्यांनी आता वेगवेगळ्या गावांमध्ये जाऊन आपल्या प्रचाराला सुरुवात देखील केली आहे. तशाच काही पद्धतीच्या क्लिपिंग्स किंवा तशाच पद्धतीच्या काही महत्त्वाच्या गोष्टी या आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. बघूयात काय आहे संपूर्ण प्रकरण.
तयार आहे. रावसाहेब दानवेंनी फक्त सांगावं की मी बंगल्याच्या बाहेर येऊन तुमच्यासाठी रस्त्यावर यायला तयार आहे. रस्त्यावर येणार नाही, उलट या छत्रपती शिवाजी महाराजांच्या या महाराष्ट्रामध्ये आपल्या आई बहिणींच्या डोक्यात काठ्या मारणार, या स्वराज्याच्या मातीत त्यांचं रक्त या ठिकाणी सांडणार आणि आपल्यावर अन्याय करणार, आपल्याला दडपशाही करून आपल्याला दाबण्याचा प्रयत्न करणार. ही दडपशाही दाबण्याचा, ही दडपशाही हाणून पडण्याची वेळ आलेली आहे. लोकशाहीची ताकद, समाजाची ताकद, आपल्या शेतकऱ्यांची ताकद दाखवण्याची वेळ आलेली आहे. म्हणून दिल्लीच्याही तख्त हलवतो मराठा माझा. मोदी साहेबांना, अमित शहा साहेबांना सुद्धा दाखवायचंय की या जालना जिल्ह्यामधून एक उमेदवार असा उभा राहतो जो दिल्लीचाही तख्त हलवतो. ही ताकद दाखवण्याची आता वेळ आली आहे आणि तुमचं मार्गदर्शन घेण्यासाठी या ठिकाणी, तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी मी आलेलो आहे. कारण की 12 लाखात मला 2 एकर जमीन आहे, ती पण विकावी लागते. माझ्याकडे पैसा नाही, माझा प्रचार प्रसार सगळे तुम्हीच आहे. मी उभा म्हणजे तुम्ही उभा नाही, तुम्ही माणसाने एक सरपंच उभा राहिलाय, खासदार व्हायला चाललंय, तर तुमच्या भरवशावर उभं राहिलो मी. तुम्ही लोकशाहीची ताकद दाखवा आणि या यांना धूळ चाटायची. त्यांच्या पायाखालची वाळू सरकली. आता 2 दिवस काय म्हणत होते, अरे पोरगा काय करणार आहे, पोरगा तुमचा सपोर्ट बघून घाबरलं ना ते. त्याला आता PM ला आणि त्या गृहमंत्र्याला सुद्धा दखल घ्यावी लागणार आहे की एक पोरगा या ठिकाणी एवढी मोठी ताकद निर्माण, ही तुमची ताकद आहे आणि ही टिकून दाखवा. आणि या लोकसभेच्या मतदानातून याचे परिणाम आपल्याला दाखवावा लागणार आहे. तुमच्या भरोश्यावर या ठिकाणी आपण फॉर्म भरणार आहे. भरायचा ना?
तर मंडळी, हे होते Mangesh Sable आणि गावकरी. जालना लोकसभा मतदारसंघ हा विभागलेला मतदारसंघ आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातले काही तालुके आणि जालना जिल्ह्यातील काही तालुके असा मिळून हा मतदारसंघ आहे. त्यामध्ये पैठण हा विधानसभा मतदारसंघ देखील जालना लोकसभा मतदारसंघात येतो. त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा शहराचा काही भाग देखील जालना लोकसभा मतदारसंघात येतो. फुलंब्री हा विधानसभा मतदारसंघ जालना लोकसभा मतदारसंघात आहे. सिल्लोड, भोकरदन, बदनापूर, जालना हे मतदारसंघ विधानसभेचे ते देखील जालना लोकसभा मतदारसंघामध्ये आहेत. आणि याच दरम्यान आता या विधानसभा मतदारसंघांमध्ये Mangesh Sable यांचे दौरे सुरू आहेत. Mangesh Sable हे पैठण विधानसभा मतदारसंघामध्ये गेले असता तेथील ही दृश्य आपल्याला बघायला मिळतात. नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद त्यांना बघायला मिळतोय. कॉर्नर बैठका ते घेतायत आणि ते नागरिकांना सांगतायत मी कुठलाही श्रीमंत नाही आहे, धनदांडगा नाही आहे, माझ्याकडे पैसा नाही आहे, संपत्ती नाही आहे, परंतु मी अंगावर घेतलेल्या, समाजासाठी अंगावर घेतलेल्या 40, 45, 48 केसेस आहेत आणि त्या केसेसच्या जोरावरती मी या लोकसभा निवडणुकीला सामोरं जातोय. तुम्हीच माझी संपत्ती आहात आणि तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या एकीने, तुमच्या महत्त्वाकांक्षेने मी या लोकसभा निवडणुकीला सामोरं जातोय, असं यावेळेस मंगेश साबळे म्हणतात. ते नागरिकांना भावनिक साद घालतात, आपण केलेल्या कामांच्या पावत्या समोर ठेवतायत आणि निश्चितच मंगेश साबळे यांनी केलेली कामं, मराठा आरक्षण लढ्यामध्ये त्यांनी घेतलेला सक्रिय सहभाग, त्याचबरोबर समाजासाठी झगडत असताना आपल्यावरती ही परिस्थिती का आली, आपण ह्या पद्धतीनं का व्यवस्थेविरुद्ध पेटून उठतोय, याची देखील पूर्ण माहिती ते मतदारांना देतात. त्याचबरोबर आपण राजकारणात का आलो त्याची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट देखील ते नागरिकांना सांगतात.